त्यांना जर असं वाटत असेल की ओबीसीच्या आरक्षणातून काढून मराठ्यांना आरक्षण द्या, तर त्यांनी तशी स्पष्ट भूमिका बैठकीत किंवा सार्वजनिकरित्या मांडली पाहिजे. पण ते कोणतीही ना भूमिका मांडायला तयार आहे. केवळ पडद्याच्या आड आडून राजकारण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
दादा, दुसरीकडे आज तेरा तारीख आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी अल्टिमेटम दिलं होतं सरकारला तेरा जुलैपर्यंतचं, ते आज संपतंय आणि त्यांचे जे मोर्चे आहेत त्याला प्रतिसाद मोठा मिळतोय. सरकार नक्की काय भूमिका घेण्याच्या तयारीत आहे?
हे बघा, मराठा आरक्षणाचा विषय हा काही कोण्या सत्ताधारी पार्टीचा का विरोधी पक्षाचा नाही आहे. दोन्हीने सर्व राजकीय पक्षांनी एकत्र बसून या विषयावरचा तोडगा काढला पाहिजे. सत्ताधारी पार्टीने आमच्या परवा एक बैठक बोलवली की सर्वजण एकत्र बसा, याच्यावरचा एखादा तोडगा सर्वजण शोधा, परंतु त्यांनी त्या बैठकीवर बहिष्कार टाकला. खरं तर ते फक्त याचं राजकारण करतायत. त्यांना जर असं वाटत असेल की ओबीसीच्या आरक्षणातून काढून मराठ्यांना आरक्षण द्या, तर त्यांनी तशी स्पष्ट भूमिका बैठकीत किंवा सार्वजनिकरित्या मांडली पाहिजे. पण ते कोणतीही ना भूमिका मांडायला तयार आहे. केवळ पडद्याच्या आड आडून राजकारण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. परंतु आरक्षण हा मुद्दा एक मराठा समाजाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आरक्षण मिळावं अशा मताचे आम्ही सर्वच जण आहे. परंतु कशा पद्धतीनं द्यायचं याचा तोडगा सर्व राजकीय पक्षांनी बसून एकत्र काढला पाहिजे.
पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्यात भाजपने जरा उशीरच केला असं वाटतंय का?
नाही, असं काही नाही आहे. राजकीय पक्षामध्ये एखादा निवडणुकीत पराभव झाला तर दुसऱ्या निवडणुकीपर्यंत थांबावं लागतं. त्यांना आता उमेदवारी दिली होती, त्या ठिकाणी त्यांना अपयश आलं, परंतु पक्षाने आता त्यांना न्याय दिला. त्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी उशीर केला असं नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न की मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलंय त्या आंदोलनामध्ये त्या त्या शांतता रॅलीमध्ये ते भाषण करताना म्हणतायत की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर उमेदवार उभा करू आणि याचा जो तोटा आहे, याचा जो इम्पॅक्ट आहे तो सरकारला त्याच वेळेस कळेल.
हे बघा, उमेदवार उभा करणं आणि न करणं लोकशाहीमध्ये हा प्रत्येकाचा अधिकार आहे. कोणी राजकीय पक्ष किंवा एखादी संघटना किंवा एखादा वैयक्तिक व्यक्ती जर एखाद्या ठिकाणी उभा राहू इच्छित असेल तर त्याला नाकारण्याचं काहीच कारण नाही. आणि त्यामुळं त्याचं नफा नुकसान, मताचं विभाजन कशा पद्धतीनं होतं हे त्याच्यावर अवलंबून असतं. त्याचा तोटा केवळ सत्ताधारी पार्टीला विरोधकाला होऊ शकतो, सत्ताधारीला होऊ शकतो आणि जो उभा राहील त्यालाही होऊ शकतो. राजकारणामध्ये निकालाच्या नंतर ह्या गोष्टी स्पष्ट होतील.
तुम्ही गेले अनेक टर्म खासदार म्हणून राहिलेले आहेत, जालन्याचा गड राखला होता, मात्र तुम्हाला आता यापुढे भारतीय जनता पक्षाकडून दिल्लीत जायची संधी मिळायला पाहिजेत की मुंबईत राहण्याची इच्छा आहे?
मला असं वाटतं की लोकांनी आता मला थांबायचं सांगितलं, मी कुठल्या संधीची वाट पाहत नाही आणि जेव्हा कधी लोक मला पुन्हा जा म्हणतील त्याच टायमाला मी जाईल. आता मधल्या काळात मी कुठली संधी शोधत नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते रावसाहेब दानवे.
जालना लोकसभा मतदारसंघातून गेली पाच टर्म ते निर्विवाद खासदार होत आलेले आहेत, परंतु दोन हजार चोवीसला त्यांचा जालना लोकसभा मतदारसंघात पराभव झाला आणि या पराभवाची कारणं आता शोधली जाऊ लागलेली आहेत. त्यातच आता रावसाहेब दानवे हे पराभूत झाल्यानंतर त्यांच्या वैयक्तिक कामांमध्ये व्यस्त आहेत, पक्षाच्या कामांमध्ये व्यस्त आहेत. पक्ष संघटनेची आपण कामं करणार नाही आहोत, परंतु पक्षाने दिलेले कामं आपण निश्चितच करणार आहोत असं देखील त्यांनी यावेळेस सांगितलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ जो आहे तो आम्ही तुम्हाला महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने दाखवलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात येऊ शकतं की रावसाहेब दानवे आणि मनोज जरांगे यांच्या दरम्यानची जी काही बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी कशा पद्धतीनं आता सगळ्या समोर यायला लागलेल्या आहेत. म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवेंचा पराभव झाला. महायुतीचे उमेदवार हे संपूर्ण मराठवाड्यात अपयशी ठरले. त्यातच महाविकास आघाडीला मोठं यश मराठवाड्यात लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मिळालं. तसंच यश हे कल्याण काळे त्याचबरोबर बजरंग सोनवणे यांना देखील मिळालं. जालना आणि बीड हे दोन लोकसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ होते. त्याचं कारण असं आहे की बीडमधनं पंकजा मुंडे ह्या उमेदवार होत्या, तर जालन्यामधनं रावसाहेब दानवे हे उमेदवार होते आणि हे दोनही दिग्गज उमेदवार या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाले. आता हे पराभव कशामुळे झाले, कुणामुळे झाले, का झाले, ह्या सगळ्या गोष्टींची कारणं आणि या सगळ्या गोष्टींची जर का आपण प्रश्नांची उत्तरं शोधायला गेलो तर ती उत्तरं सापडतात मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या वादावरून. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेली कित्येक महिने मनोज जरांगे उपोषण करतायत, त्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दृश्य आपण पाहतोच आहोत. तर मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी मनोज जरांगे हे आग्रही आहेत आणि त्यातच जे दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे ते आरक्षण टिकणार नाही, आम्हाला ते आरक्षण नको आहे असं म्हणत त्यांनी आता ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे या मुद्द्यावरती पुन्हा एकदा रान उठवलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील त्याचबरोबर रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे हे जे समीकरण आहेत किंवा ही जी गणितं आहेत ती गणितं थोडक्यात विस्कटून जर पाहिली तर यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं सामाजिक राजकीय ध्रुवीकरण, जातीय ध्रुवीकरण हे पाहायला मिळतं आणि या ध्रुवीकरणाचा फटका यावेळेस रावसाहेब दानवे यांना बसला.
रावसाहेब दानवे यांनी गेली काही महिने एक विधान केलं होतं की मनोज जरांगे यांच्या तोंडून तुतारीचा वास येतोय. आता हा तुतारीचा वास येतोय हे वाक्य त्यांना इतकं मोठ्या प्रमाणात जड गेलं की त्यांना लोकसभेला पराभव पत्करावा लागला असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. आणि तशाच पद्धतीचं वाक्य किंवा तशाच पद्धतीचे उद्गार पुन्हा एकदा आता रावसाहेब दानवेंनी काढले. आपण कुठली विधानसभा लढणार नाही आहोत, राज्यसभा लढणार नाही आहोत, विधान परिषद जाणार नाही आहोत, पक्ष जे सांगेल ते काम आपण करू. जनतेने मला आता घरी थांबायला सांगितलंय, मी घरी थांबलोय. जनता ज्यावेळेस म्हणेल की नाही तुम्ही अजून गेले पाहिजे, तुम्ही परत आले पाहिजे, त्यावेळेस मी नक्कीच येईल असं म्हणत त्यांनी हा संपूर्ण विषय आता जनतेवरती सोडलेला आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण करणार आहेत, पुन्हा एकदा आंदोलन करणार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहेत, मुंबईला जाणार आहेत, असे प्रश्न ज्यावेळेस पत्रकारांनी रावसाहेब दानवे यांना विचारले त्यावेळेस रावसाहेब दानवे यांनी ही उत्तरं दिलेली आहेत. लोकशाहीमध्ये कुणीही कुठलीही निवडणूक लढू शकतं, कुणी कुणाला थांबवू शकत नाही किंवा कुणी कुणाला रोखू शकत नाही असं ते यावेळेस म्हणाले. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये कुणीही निवडणुका लढवण्याचं त्यांना स्वातंत्र्य आहे असं देखील ते म्हणाले. त्याचबरोबर जालना लोकसभामध्ये जो पराभव झाला त्या पराभवाचं शल्य देखील त्यांनी यावेळेस बोलून दाखवला. आपण ना आता कुठल्या राज्यसभेवर जाणार आहोत, ना विधान परिषदेवर जाणार आहोत, ना विधानसभा लढवणार आहोत असं देखील त्यांनी यावेळेस जाहीर केलं. या सगळ्या प्रकारामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. रावसाहेब दानवे यांचा लोकसभेला पराभव झाल्यानंतर आताचा त्यांचा हा बाईट किंवा आताचं त्यांचं हे मुलाखत अत्यंत महत्त्वाची समजली जाते. या मुलाखतीच्या माध्यमातून रावसाहेब दानवे हे आता त्यांनी पराभव हा स्वीकारलेला आहे आणि हा पराभव आपला झालेला असताना आपण पुन्हा एकदा याच उमेदीने, याच जोशाने पुन्हा एकदा कामाला लागलेलो आहोत हे देखील त्यांनी यावेळेस सांगून दिलेलं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला